श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस. उपशम प्रकरण, विरोचन आख्यान, सर्ग चोवीस. विरोचन पुढे म्हणाला, चित्त हे नियती योजक आहे, म्हणजे ते आपल्या संकल्पानुसार नियतीचे योजक होते. त्यामुळे हा चित्तात्मा जीव मोक्षाचा अधिकार असलेल्या या मनुष्य जन्मामध्ये आपल्या नित्यनियत परमात्म स्वरूपाचा अपरोक्ष म्हणजे प्रत्यक्ष साक्षात्कार करून घेतो आणि त्याच्याशी अखंड तदाकार होऊन आकाशातील वायूप्रमाणे जगाच्या कोशामध्ये स्वस्वरूपाने प्रकाशित होतो. क्वचित समाधीच्या व्युत्थानकाली तोच जीव जेव्हा शास्त्ररूपी नियतीने नेमलेले वर्णाश्रमोचित कर्म अज्ञजनांच्या बोधासाठी करीत असतो, तेव्हा तो याज्ञिक, शिष्ट, सदाचार, सदाचार प्रवर्तक वगैरे नावांनी विख्यात होतो. याचा अर्थ असा की एखाद्या पर्वतावरील वृक्ष वाऱ्याने हलू लागले असता तो पर्वत अचल असताही हलल्यासारखा दिसतो व वृक्ष हलत नसले म्हणजे स्थिर दिसतो. तद्वत अशा पुरुषाची द्विविध अशी स्थिती असते. यास्तव जोपर्यंत मन आहे तोपर्यंत दैवाचा किंवा नियतीचा आश्रय न करता अशा द्विविध स्थितीचा अवलंब कर व एकदा मन अस्तंगत झाले म्हणजे त्यानंतर जी स्थिती असेल ती नित्यच आहे. जो जीव ह्या कर्मज्ञान अधिकार संपन्न अशा मनुष्य शरीरास प्राप्त होतो, तो जसजसे संकल्प करतो तसतसे घडून येते. बाळा, पुरुषार्था वाचून ह्या जगात दुसरे काही श्रेष्ठ नाही. यास्तव त्या श्रेष्ठ पुरुषार्थाचा आश्रय करून मनुष्याने भोगांविषयी विरक्त व्हावे, कारण संसाराचा निरास करण्यास समर्थ असलेली भोगविषयक विरक्ती जोपर्यंत चित्तात उदित झाली नाही तोपर्यंत जयप्रद अशा पराशांतीची परमस्थिती मनुष्याला प्राप्त होणे शक्य नाही. जोपर्यंत संमोह उत्पन्न करणारी विषयासक्ती चित्तात कायम आहे तोपर्यंत संसारातील विविध दशांमध्ये आंदोलन पावण्याची चंचल स्थिती चुकणे अशक्य आहे. सारांश म्हणजे अभ्यासा वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने भोगरूपी सर्पांनी भरलेली ही दुःखदायक भवदशा निवृत्त होणे केव्हाही शक्य नाही. म्हणून तू वैराग्यादिक साधनांचा दृढ अभ्यास कर.
बली म्हणाला, भगवन, नित्य असा आत्मभाव प्राप्त करून देणारी भोगविषयक विरक्ती माझ्या माझ्या ठाई स्थिर कशी होईल? विरोचन म्हणाला, ज्याप्रमाणे द्राक्षादी लता शरद ऋतूमध्ये अमाप फळे प्रसवतात, त्याप्रमाणे आत्मज्ञानरूपी मोक्षदायक लता योग्य काली वैराग्यादी फळे प्रसविते. कमळाच्या गाभ्यामध्ये ज्याप्रमाणे लक्ष्मी वास करते, त्याप्रमाणे आत्मदर्शन होताच हृदयामध्ये विषयासंबंधीचे तीव्र वैराग्य स्थिर होते. यासाठी आपल्या प्रज्ञारूपी रत्नाला विचार विवेकरूपी सहाणेवर घासून आत्मदेवाचे दर्शन करून घेणे आणि विषय विरक्तीचा अभ्यास करणे ह्या दोन्ही गोष्टी मनुष्याने एकाच वेळी करीत जाव्या. आता तुला चित्त परिपाकाच्या भेदानुसार अभ्यासाच्या ठराविक भूमिका सांगतो. अव्युत्पन्न चित्ताला शास्त्रीय मार्गात प्रवृत्त करायचे झाल्यास ते कार्य सावकाश करावे लागते. प्रथमारंभी आपल्या चित्ताला दिवसाचे दोन भाग विषयोपभोगांकरिता द्यावे. तिसऱ्या भागात चित्ताकडून शास्त्रावलोकन करून घ्यावे आणि चौथ्या भागात चित्ताकडून गुरु शुश्रूषा करावी. अशा रीतीने काही दिवसांनंतर चित्त थोडे ज्ञानसंपन्न झाले म्हणजे त्याला विषय सेवनाकरिता दिवसाचा फक्त एक भाग द्यावा. गुरु शुश्रूषेकरिता दिवसाचे दोन भाग दोन भाग द्यावे आणि एक भाग शास्त्र चिंतनाकरिता द्यावा. अशा योजनेने चित्त चांगले ज्ञानसंपन्न झाले आणि त्यावर उत्तम संस्कार घडले म्हणजे त्याला विषयोपभोगांकरिता दिलेला एक भागही कमी करून दिवसाचे दोन भाग शास्त्र आणि वैराग्य यांच्या विचारासाठी द्यावे आणि उर्वरित दोन भागात ध्यान व गुरुसेवा करावी. चित्ताला क्रमाक्रमाने सन्मार्गाला लावण्याचा हाच उत्तम साधनाक्रम आहे. अशा साधनांनी ज्ञानप्राप्ती करून घेण्याचा अधिकारी कोण असे विचारशील तर ज्याचे चित्त चित्त शुद्ध झालेले आहे असा पुरुषच याचा अधिकारी होय. कारण वस्त्र निर्मल असेल तरच त्याच्यावर जसा रंग खुलतो त्याप्रमाणे ज्याचे चित्त निर्मल आहे त्यालाच ज्ञानप्राप्तीचा हा साधनाक्रम साध्य होतो. आता ज्याचे चित्त किंचित जरी मलिन असेल त्याने लहान मुलाला गोडी गुलाबीने जसे समजावतात त्याप्रमाणे आपल्या चित्ताला अन्वय व्यतिरेकद्वारा म्हणजे विषयांची अनासक्ती सुखावह होते आणि विषयांची आसक्ती अंततः दुःखावह होते असे समजावून बोध करावा. तसेच श्रुती, स्मृती आणि गुरुवचने यांचा चित्ताला परिचय करून देऊन त्याला शांत स्थितीमध्ये स्थिर करावे.
अशा रीतीने चित्त ब्रह्मज्ञानामध्ये स्थिर झाले आणि सतत बाह्य जडाकार ग्रहण करण्याची त्याची सवय मोडली म्हणजे चंद्रकिरणांशी तद्रुप झालेल्या स्फटिकाप्रमाणे ते स्वच्छ आणि शीतल होऊन शोभायमान होते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.